अंबरनाथ बदलापूर दरम्यान चिखलोली रेल्वे स्थानकाची उभारणी. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी चिखलोली स्टेशनसाठी केला पाठपुरावा. चिखलोलीतील हजारो प्रवाशांच्या प्रवासाचा वेळ वाचणार. अंबरनाथ आणि बदलापूर या दोन रेल्वे स्थानकांदरम्यान चिखलोली हे नवं रेल्वे स्टेशन सुरू होणार आहे. या रेल्वे स्टेशनचं भूमिपूजन नुकतंच करण्यात आलंय. सध्या स्टेशन उभारणीचं काम जोरात सुरू आहे. त्यामुळे पुढील काही महिन्यातच हे नवं रेल्वे स्टेशन सुरू होणार असून त्यामुळे चिखलोली परिसरातल्या हजारो प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी चिखलोली स्टेशनच्या उभारणीसाठी मोठा पाठपुरावा केला. अंबरनाथ आणि बदलापूर रेल्वे स्थानकांदरम्यान असलेल्या चिखलोली परिसरात रेल्वे स्थानक व्हावं अशी इथल्या ग्रामस्थांची गेल्या चाळीस वर्षांपासूनची मागणी होती. त्यात गेल्या पंधरा वर्षात चिखलोली परिसरात मोठ्या संख्येनं गृहसंकुलं उभी राहिल्यानं लोकवस्तीही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या वाढीव लोकवस्तीला रेल्वे प्रवासासाठी अंबरनाथ किंवा बदलापूरला यावं लागत होतं. भौगोलिकदृष्ट्या चिखलोली हे दोन्ही शहरांच्या अगदी मधोमध असल्यानं चिखलोलीच्या रहिवाशांचा बराचसा वेळ हा प्रवासातच खर्ची होत होता. त्यामुळे मागील काही वर्षात चिखलोली स्टेशनची मागणी प्रकर्षानं लावून धरली जात होती. स्थानिकांची ही मागणी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिल्लीपासून मुंबईपर्यंत लावून धरली. संसदेतही याबाबत प्रश्न विचारून चिखलोली स्थानक लवकरात लवकर उभारण्याची मागणी केली. त्यांच्या या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे रेल्वेकडून चिखलोली स्थानकाला मंजुरी देण्यात आली. त्यानंतर रेल्वे स्थानकासाठी भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण करून या रेल्वे स्थानकाचं नुकतंच भूमिपूजन करण्यात आलं. आता येत्या काही महिन्यात हे रेल्वे स्थानक सुरू होऊन चिखलोलीच्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे.